आता शेवटी ना हे मनुके टाकले. मनुके टाकून ना परत एकदा हलवणार आहोत. हे बघा किती सुंदर आणि मस्त अगदी सुगंध आलेलं आहे. अशा प्रकारे चिवडा झालेला आहे. तर जरूर बनवून पहा आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया नव्या रेसिपी बरोबर. नंदा कारंडे रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. रेसिपी पाहत जा, लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. घेतले अख्खे बडीशेप घेतलेले, कढीपत्ता, मनुके, काजू, खोबरं घेतलेलं आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी आज चिवडा बनवणार आहे जाड पोह्याचा. तर आता बिना तेलाचा चिवडा बनवणार आहोत. हे बघा, त्यासाठी ना कढई ठेवली आहे मी पोहे भाजायला आणि जास्त तेल आपण न वापरता चिवडा बनवणार आहोत. हे ना अर्धा किलो पोहे आहेत. गॅस ना फास्टच ठेवलेलं आहे मी. हे एकसारखं असं परतत परतत पोहे आपण शिजवून घेणार आहोत, चांगले परतून घेणार आहोत.
हे बघा, पोहे ना आपले भाजत आलेले आहेत. हे बघा, पोह्याची साईज पण थोडीशी वाढलेली आहे बघा. हे बघा, आता ना आपले हे पोहे ना भाजून झालेले, जवळजवळ 15 ते 20 मिनटं झालं आहे बघा. तर आता हे ना एका परातीत काढून घेणार आहे. हे बघा, हे बघा, आता हे ना दुसरे पण पोहे, हे बघा दुसरे पोहे घेतलेले, ते पण आता भाजून झालेले आहेत. ह्याला पण आपण काढून घेऊया. हे बघा, किती मस्त कुरकुरीत भाजलेले आहेत. हे बघा, आता काय करायचं, आता ना हे मी 2च पळ्या तेल टाकणार आहे आणि ह्याच्यामध्येच धने भाजून घेणार आहे. धने, बडीशेप, आणि कढीपत्ता, हे बघा, त्याच्यामध्ये हे खोबरं टाकायचं, हे काजू. आणि हे शेंगदाणे, हे सर्व आपण ह्या तेलामध्येच भाजून घेणार आहोत. हे बघा, आणि ही भाजकी डाळ. हे चांगलं कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करणार आहोत.
हे बघा, आता हे ना चांगलं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय झालेलं आहे बघा. हे बघा, आता ना ह्याच्यामध्ये चिवडा मसाला टाकणार आहोत आणि ना परत एकदा आपण मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. आता काय करणार, आता सगळे पोहे टाकणार आहोत आणि सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता हे सर्व ना एकसारखं मिक्स करून घेऊया. हे बघा, थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं. हे बघा, आणि ना हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, बिना तेलाचा चिवडा बघा किती छान झालेला आहे. हे बघा, कढई जरा खाली घेतली म्हणजे कसं हलवायला व्यवस्थित छान जमतं. मस्त खमंग झालेलं आहे बघा चिवडा.
आता शेवटी ना हे मनुके टाकले. मनुके टाकून ना परत एकदा हलवणार आहोत. हे बघा किती सुंदर आणि मस्त अगदी सुगंध आलेला आहे.
जाऊया का बाहेर घेऊन? नाही तिथं.
हे बघा अशा प्रकारे चिवडा झालेला आहे. तर जरूर बनवून पहा आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया नव्या रेसिपी बरोबर.